शुभविवाह या मालिकेच्या 25 फेब्रुवारीच्या भागामध्ये जबरदस्त चमत्कार घडताना दिसणार. आता भूमीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे आणि हॉस्पिटलमध्ये भूमीचं ऑपरेशन करण्यात आलंय. डॉक्टरांना आकाश म्हणतो, काय झालं, भूमी ठीक आहे ना? त्यावरती डॉक्टर सांगतात, एकच उपाय आहे आपल्याकडे, सिझेरियन. सिझेरियन करून आपण भूमी आणि बाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न करूया. आता भूमीचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांनी आयत्या वेळेला एक शेवटचा उपाय ठेवला आहे. त्याच वेळेला भूमीने सांगितलेले तिची तिसरी विश ती आकाश पूर्ण करणार आणि जबरदस्त चमत्कार घडत आता आकाशला भूमी आणि बाळ हे दोघंही कसे सुखरूप मिळणार, असा काय जबरदस्त चमत्कार घडणार हे या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आता भूमीला आकाश मिठी मारतो आणि तो सांगतो, भूमी तू हे बरोबर नाही केलंस. तू याच आधी जर का मला हे सगळं सांगितलं असतंस ना तर आपण काहीतरी उपाय केला असता. भूमी म्हणते, उपाय म्हणजे काय? आपण बाळाला टर्मिनेट केलं असतं ना. आकाश, आपण असे लोक आहोत ना की जे इतरांना, इतर कोणालाही अशा पद्धतीने आपण इजा पोहोचवत नाही किंवा इतर कुणाचाही असा विचार करत नाही. जर आपल्या बाळाबद्दलच आपण असा विचार करतोय तर ते चुकीचं नाही आहे का आकाश? तू सांग बरं. आपण जर का इतर कुणाला इजा न पोचवण्याचा विचार करत असतो तर बाळाला इजा पोचवणं हे कितपत योग्य आहे? आपलं बाळ या जगात यायलाच पाहिजे, कारण ते आपल्या दोघांचं बाळ आहे. असं म्हटल्यावरती आकाश आता म्हणतो, पण भूमी, मी तुझ्याशिवाय बाळाला नाही सांभाळू शकत. मी एकटा कसा बाळाला सांभाळणार आहे? भूमी म्हणते, आकाश तू काळजी करू नकोस. हे बघ, मला अजूनही देवावरती पूर्णपणे विश्वास आहे. तू कोणत्याही प्रकारे खचून जाऊ नकोस. हे बघ, आपलं बाळ सुखरूप राहणार आहे. माझ्यासाठी हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आकाश म्हणतो, नाही भूमी, मला बाळासोबत तू सुद्धा माझ्यासोबत सतर्कपणे उभी पाहिजे आहेस. तू हे सगळं जे काही केलंस ना यामुळे माझं मन खूप दुखावलं गेलंय भूमी. असं म्हणत आकाश भूमीला समजवत असतो आणि तिला आपल्या मनातल्या भावनासुद्धा सांगत असतो. भूमी म्हणते, तू काळजी करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यावरती काही ना काहीतरी उपाय असेल. प्रेमाची ताकद इतकी मोठी आहे ना की सगळं सगळं ठीक होईल. पण आकाशला भूमीशिवाय जगणं किंवा भूमीशिवाय राहणं हे बिलकुल मान्य नसतं. इकडे आता रागिणी सांगायला लागते आकाशला. आकाशला हे समजल्यावरती तो आता काहीही करेल, साम दाम दंड भेद आणि कोणत्याही प्रकारचा तो वकील करू शकतो, तो डॉक्टर करू शकतो आणि डॉक्टरांकडून तो भूमीला बरं करण्यासाठी स्वतःच्या जीवाचं रान करू शकतो. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आपला फक्त एकच फोकस असला पाहिजे की भूमी वाचली नाही पाहिजे. भूमीला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आपण वाचू द्यायचं नाहीये आणि त्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. मग कुणीही या सगळ्यामध्ये आडवं आलं ना तरीसुद्धा त्यांना आता आपण बाजूला करून भूमीला डॉक्टरांची ट्रीटमेंट मिळणार नाही हे पाहायचं. दोन्ही दृष्टीने फायदा आपलाच होणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा आकाश कोलमडून पडणार, भूमी या जगातून जाणार, मग काय? मग या घरावरती, या कंपनीवरती सत्ता करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे आपलीच असणार आहे.
असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, काहीही झालं तरी भूमीसाठी मोठ्यातला मोठा डॉक्टर करायला आकाश कमी करणार नाही आणि आपण हे होऊ द्यायचं नाहीये. आपला मोटिव्ह हाच असणार आहे की भूमी आणि डॉक्टर यांची गाठभेट झालीच नाही पाहिजे किंवा आकाश या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांना बिलकुल भूमीपर्यंत घेऊन पोहोचला नाही पाहिजे. हे जोपर्यंत आपण करू शकतो तोपर्यंत हे करायचं आहे. त्याचशिवाय आपण आता भूमी आणि आकाश यांच्यावरती बारीक लक्ष ठेवायचं आहे. असं म्हणत रागिणी पौर्णिमा आणि आता इकडे निलांबरी यांना आपला प्लॅन समजावून सांगत असते. तोपर्यंत भूमी म्हणते, आकाश, आपण उद्याच्या क्षणांचा विचार करण्यापेक्षा आज आपल्यासमोर जे काही क्षण आहेत ना त्या क्षणांचा विचार करून आपण या सगळ्यामध्ये आजचा आपला वर्तमान काळ का खराब करतोय? भूतकाळाचा विचार करून वर्तमान काळ खराब करूया नको. आपण या सगळ्यामध्ये आहे तो क्षण जगूया. आपण एकमेकांच्या साथीने आहे ते आयुष्य छानपैकी घालवूया. असं म्हणत आकाशला भूमी समजवते. आकाश खूपच हतबल होतो आणि भूमीला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागतो. बरं, आता भूमी झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाशला जेव्हा जाग येते तेव्हा भूमी त्याच्या बाजूला नसते. आकाशला जरा अस्वस्थ वाटतं आणि तो आता इकडे तिकडे पाहायला लागतो आणि तो आता पाहत असतानाच त्याचं लक्ष जातं ते भूमीने लिहिलेल्या चिठ्ठीवरती. त्याच्यामध्ये भूमीने तिची बकेट लिस्ट लिहिलेली असते. आता हे पाहिल्यावरती मग मात्र आकाश पेटून उठतो आणि त्यानंतर तो भूमीच्यावरती रागवतो. भूमी, काय चाललंय तुझं? म्हणजे तू आता जवळजवळ ठरवूनच टाकलेलं आहेस का की तू मला सोडून जाणारच आहेस म्हणून? मग या सगळ्यामध्ये काय अर्थ आहे? तू का असं वागतेस? यावरती भूमी म्हणते, आकाश, अरे हे माझी बकेट लिस्ट आहे, माझ्या इच्छा आहेत, पण या काही शेवटच्या आहेत असं मी म्हटलं का? नाही ना. त्यामुळे एक काम करायचं आहे आपल्याला, आपली बकेट लिस्ट पूर्ण करायची आहे. माझी बकेट लिस्ट तू पूर्ण करायची आहे. 3 विश आहेत माझ्या आणि त्या तू नक्कीच पूर्ण करशील असं मला वाटते. त्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने का विचार करतेयस? भूमी म्हणते, तू का असा विचार करतोयस? तू असा विचार कर ना की माझ्या आयुष्यात ज्या गोष्टी करायच्या राहिल्यात त्या मला तुझ्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. तू असा विचार करू नको. असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी आकाशला समजवते. आकाश म्हणतो, ठीक आहे, ही जर का तुझी इच्छा असेल तर मी तुझी सगळी बकेट लिस्ट पूर्ण करेन. असं म्हणत आता आकाश भूमीची बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी तयार होतो. त्या लिस्टमध्ये पहिल्यांदा पहिलं इच्छा लिहिलेली असते की मला तुझ्यासोबत जगातली 7 आश्चर्य पाहायची आहेत. आता हे वाचल्यावरती आकाशला धक्का बसतो. भूमी, ही कसली इच्छा आहे? यावरती भूमी म्हणते, आकाश, ते काही मला माहीत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, ही इच्छा मी कशीही कधीही पूर्ण करू शकलो असतो, पण आत्ता आत्ता तू प्रेग्नन्स आहेस आणि तू प्रवास करू शकत नाही आहेस, तुझी प्रेग्नन्सी ड्यू आहे आणि या सगळ्यामध्ये सात आश्चर्य, नाही नाही, हे काही शक्य नाही आहे. यावरती भूमी आता सांगायला लागते, तू काहीही कर, मला ते काही माहीत नाही आहे. मला या जगातली सात आश्चर्य तुझ्यासोबत पाहायची आहेत म्हणजे आहेतच. त्यासाठी तुला जे काही करता येईल ते तू कर, मला काहीही सांगू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा हे सगळं ऐकत असते आणि काय चाललंय या भूमीचं, या भूमीला वेड लागलंय का, म्हणजे मला कळतच नाहीये की हिचं असं हे काय वागणं चाललंय ते. आता काय ही सात आश्चर्य पाहायला चालली की काय, असं म्हटल्यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते, काहीही झालं तरी हिची बकेट लिस्ट मी पूर्णच होऊ देणार नाहीये, काहीही होऊ दे, पण या सगळ्यामध्ये हिने जर का मला हे करण्याचा प्रयत्न केला ना तर हिची बकेट लिस्ट कशी मोडून काढते तेच बघ. असं म्हणत पौर्णिमाच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतो. पण तोपर्यंत इकडे अर्जुनने सायली इकडे आता इथे लगेचच आकाशने भूमीची बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी सगळ्यात पहिले टीव्हीवरती आता पूर्णपणे सेटअप तयार केलेला असतो. पॉपकॉर्न आणि सगळे त्या भूमीला आवडणारे पदार्थ आणून त्याने आता भूमीच्या सोबत मोठ्या टीव्हीवरती सगळीच्या सगळी सात आश्चर्य पाहण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि अचूक पळवाट काढत आकाशने आता भूमीची ही इच्छा पूर्ण केलेली असते. भूमी आणि आकाश या सगळ्यामध्ये बसून आता बकेट लिस्ट त्यांची पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि आता ही बकेट लिस्ट पहिली पूर्ण होते. जगातली सात आश्चर्य टीव्हीवरती पाहताना भूमी खूप खुश होते आणि ती आकाशला सांगायला लागते, खरं सांगू का तर बघ, माझ्या मनात काय आहे हे तुला आजोबा म्हणजे अचूक समजलेलं आहे. मी सांगितलं होतं की मला सात आश्चर्य तुझ्यासोबत बघायची आहेत. मी असं म्हटलंच नव्हतं की मला ही सात आश्चर्य फिरायची आहेत. त्यामुळे तू माझी बकेट लिस्ट छान पद्धतीने पूर्ण केलीस ना, त्यासाठी खरंच खरंच तुझे खूप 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 thank you. असं म्हणत भूमी आकाशचे आभार मानते आणि आता ती खाली बसते. खाली बसून ती सांगते, आज मी तुला या सगळ्यामध्ये खूप प्रेमाने प्रपोज करते आहे. त्यावरती आकाश म्हणतो, हे काय चाललंय तुझं भूमी, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा खाली बसायचं नाहीये, ही पुरुषांची पद्धत आहे प्रपोज करण्याची, तू का या पोझिशनला बसलेली आहेस? यावरती भूमी सांगते, हे बघ आकाश, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तुला प्रपोज करायचं आहे. मग ही पुरुषांची पद्धत, ही बायकांची पद्धत असं काही नसतं हां. मला तुला जर का प्रपोज करायचं तर मी कसंही बसेन. असं म्हणत भूमी खाली बसते आणि खरंच आकाश, तू माझी प्रत्येक इच्छा, प्रत्येक गोष्ट पूर्ण करतोस हे मला माहिती आहे. आता आकाश ती सांगते, माझी दुसरी विश काय आहे हे तू ओळखायचं आहे. आकाश म्हणतो, हे नाही हो मला जमणार, तू मला तुझी दुसरी विश सांग, मी ती विश पूर्ण करेन. यावरती भूमी म्हणते, नाही, तुला या सगळ्यामध्ये गेस करावंच लागेल, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आता गेस कर की माझी दुसरी इच्छा काय असेल. त्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो, तुला माझ्या हातची पुरणपोळी खायची आहे का? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, पुरणपोळी आणि तुझ्या हातची म्हणजे मला माझ्या आणि बाळाची तब्येत काही बिघडवायची नाही आहे. हा आकाश, तू जे काही बोलतोयस ते मला अजिबात पटत नाही आहे. पुरणपोळी वगैरे आता काही नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, मग तुझी काय इच्छा आहे भूमी, काय नक्की तुला हवे, मला कसं ओळखू येईल, मला खरंच कळत नाही आहे, तू सांग ना. असं म्हणत आकाश गेस करायला लागतो. वेगवेगळ्या इच्छा आता आकाश इकडे सांगायला लागतो, पण भूमी एकही इच्छा आता बोलत नसते किंवा ही इच्छा मला आहे किंवा ती इच्छा आहे असं काही ती बोलायला तयार नसते. मग आकाश, हरलो मी, हे काय चाललंय भूमी तुझं, तू या सगळ्यामध्ये मला आता काही सांगणार आहेस की नाही, असं म्हणत चिडलेली आता मात्र आकाश तिच्याकडे पाहायला लागतो. आणि त्याच वेळेला पौर्णिमा सांगत असते, काय यांची नाटकं चाललेत मला तर काही कळतच नाहीये, म्हणजे काय हे गेस कर आणि काय हे कर, खरंच ह्यांचं काही विचित्रपणात चाललेलं आहे. तोपर्यंत भूमी म्हणते, आकाश सांग ना, सांग ना माझी काय इच्छा असेल ती. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, भूमी मला खरंच कळत नाहीये की तुझी इच्छा काय आहे ती. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, पण मी तर माझी इच्छा तुला सांगितली. यावरती निलांबरी म्हणते, ह्या भूमीला काही वेड लागलंय काय, म्हणजे ही दिवसेंदिवस जरा जास्तच बालिश होत चाललेली आहे. तोपर्यंत आकाश म्हणतो, तू इच्छा सांगितलीस मला? यावरती भूमी सांगते, हो मी सांगितले तुला इच्छा. आकाशला कळतच नाही की नक्की हिने आपल्याला काय इच्छा सांगितले, म्हणून तो आता पूर्णपणे आपला प्रयत्न करत नक्की भूमीची दुसरी इच्छा काय आहे याचा विचार करत असताना त्याचा लक्ष आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवरती जातं. ज्या वेळेला त्याचं लक्ष मोबाईलच्या वॉलपेपरवरती जातं तेव्हा तो म्हणतो, भूमी गिटारचं वॉलपेपर माझ्या इथे कसं आलं? भूमी म्हणते, तेच तर, याच्यातूनच तुला कळलं पाहिजे की माझी इच्छा काय आहे. त्यावरती आकाश म्हणतो, अच्छा म्हणजे तुला या सगळ्यामध्ये गिटार शिकायची आहे. यावरती मग मात्र सांगायला लागते भूमी, हो मला ना गिटार शिकायची आहे, हीच आहे माझी दुसरी इच्छा. आकाश म्हणतो, मला नव्हतं माहिती की तुझी दुसरी इच्छा ही आहे ते. यावरती भूमी सांगते, हो आकाश, म्हणजे कसं आहे, लहानपणापासून मला ना गिटार शिकायची होती, पण त्यावेळेला या सगळ्या माझ्यावरच्या जबाबदाऱ्या किंवा या सगळ्यामध्ये मला काही हे करताच आलं नाही, पण पण आता मला ही गिटार शिकायची आहे आणि ती पण तुझ्या सोबतीने. यावरती आकाश म्हणतो, खरं सांगू का तर ही तुझी इच्छा मी पूर्ण करेन, पण ही इच्छा कशी काय तुला निर्माण झाली? यावरती भूमी सांगते, मी खरं सांगू का तर माझी एक मैत्रीण होती आणि तिचा एक बॉयफ्रेंड होता आणि तो बॉयफ्रेंड ना तिच्यासाठी खूप छान पद्धतीने गिटार वाजवायचा. म्हणजे मुळातच त्यांनी तिला प्रपोजसुद्धा केलं होतं, ते सुद्धा गिटार वाजवूनच. आणि तेव्हापासून माझ्या मनात इच्छा होती की असं एखादं गिटारवरती गाणं आपण कंपोज करायचं आणि स्वतः ते गाणं आपण वाजवायचं. यावरती आकाश म्हणतो, भूमी ही तर तुझी इच्छा मी पूर्ण करू शकणार आहे आणि तुझी इच्छा मी पूर्ण करणार. असं म्हणत आकाश आता भूमीला वचन देतो, काहीही झालं तरी मी तुझी इच्छा पूर्ण करणार. फायनली आकाश आणि भूमी यांचं ठरलेलं असतं की गिटार शिकायची. इकडे निलांबरी म्हणते, ह्या भूमीचं तर डोकं फिरलंय, म्हणजे हिचं चाललंय तरी काय, हिला या सगळ्यामध्ये आता कळतच नाही आहे की काय पद्धतीने आपण रिॲक्ट करतोय, कशा पद्धतीने आपण वागतोय. लहानपणाचा कळस झाला कळस असं म्हणत निलांबरी आणि पौर्णिमा या दोघीजणी भूमीवरती खूप खार खात असतात. आणि त्यानंतर आकाश मात्र आता भूमीला आपण गिटार शिकवायची हे ठरवतो. भूमीच्या दोन लिस्ट किंवा दोन इच्छा तर पूर्ण झालेल्या असतात, पण भूमीची जी तिसरी इच्छा असते ती इच्छा जबरदस्त असते आणि याच इच्छेमुळे आज आता भूमी आणि बाळ हे दोघंही जण वाचणार असतात. इकडे तोपर्यंत आकाश भूमीला कशा पद्धतीने गिटार शिकवायची, काय करू हा विचार करत असताना मग आता त्याला युक्ती सुचते आणि तो भूमीला गिटार शिकवायला घेतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा निलांबरीला सांगत असते, काहीही झालं ना तरी ह्या भूमीने ही गिटार शिकलीच नाही पाहिजे, यासाठी मी माझं सगळे प्रयत्न करणार, हिची इच्छाही पूर्ण होऊ द्यायचीच नाहीये, काय करू काय करू असा विचार करत असताना भूमी म्हणते, आकाश तू करशील ना माझी ही इच्छा पूर्ण? आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुझी सगळ्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. असं म्हणत मग मात्र आकाश आणि भूमी हे दोघंजणं गिटार आता शिकायला लागतात. इकडे आता पौर्णिमा सांगत असते, काय करायचं काय ह्या दोघांचं, बालिशपणाचा कळस झालेला आहे. तोपर्यंत मग आता इकडे दोघं जण ज्या वेळेला गिटार शिकवण्यासाठी शिकण्यासाठी तयार होत असतात तोपर्यंत निलांबरी आणि पौर्णिमा विचार करतात, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये भूमी कशा पद्धतीने हे शिकणार नाही, तर तिच्या हाताला डॅमेज झालं तर कदाचित तिला आता शिकता येणार नाही आहे, म्हणून तिच्या हातालाच डॅमेज करायचं असं म्हणत या दोघीजणी इतक्या नीच ठरल्या जातात, इतक्या कटकारस्थानी खालच्या पातळीला उतरून करायला लागतात की या दोघींनाच कळत नसतं की आपण काय करतोय. मग आता दोघी किचनमध्ये येतात. किचनमध्ये आल्यावरती निलांबरी म्हणते, काय गं पुन्नो, काय आहे तुझ्या मनामध्ये? यावरती पौर्णिमा म्हणते, इकडे भाकरीचं पीठ काढून ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे भाकरीचं पीठ काढले म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की भूमी आता इकडे येईल आणि भाकरी थापायला लागेल. तर भूमीला भाकरी थापताना तिच्या हाताला कशी इजा होईल याची मी काळजी घेणार आहे. हे बघ मी काय आणले बघ, असं म्हणत ती आपल्या हातामध्ये असलेली एक वस्तू निलांबरीला दाखवते आणि निलांबरीला वस्तू दाखवत ती या सगळ्यामध्ये सांगायला लागते, हे बघ आता हे भाकरीचं पीठ भूमी मळण्यासाठी येणार आहे. ज्या वेळेला भूमी हे पीठ मळायला येईल त्याच वेळेला आपण या पिठामध्ये हे टाकून ठेवलेलं आहे. भूमी याच्यात हात घालेल, हात घालून ते पीठ मळण्याचा प्रयत्न करेल. मग आपण ताबडतोब युक्ती करायची आणि या सगळ्यामध्ये हे सगळं टाकले ना ते तिच्या हाताला कसं टोचेल, तिचा हात कसा हे होईल आणि ती या पद्धतीने गिटार कधी वाजवू शकणार नाही. या सगळ्याचा आपण आता काळजी घ्यायची. निलांबरी म्हणते, लवकरात लवकर कर, जेणेकरून ती ज्या वेळेला इकडे येईल तोपर्यंत आपलं हे गोष्ट पूर्ण झालं पाहिजे. पौर्णिमा म्हणते, तू काळजीच करू नकोस, मी जे काही ठरवते ना ते पूर्ण केल्याशिवाय मी गप्प बसणारच नाहीये. असं म्हणत तिने आता त्या पिठामध्ये असं काहीतरी टाकलेलं असतं की ज्या वेळेला भूमी या सगळ्यामध्ये हात घालेल त्याच वेळेला आता मात्र तिला हात पूर्णपणे तिचा आता कापेल किंवा असं काहीतरी प्रकारचा तिने निर्णय घेतलेला असतो. आणि तोपर्यंत भूमीला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नसतं की नक्की ह्यांचा काय प्लॅन आहे किंवा आपल्यासोबत काय घडणार आहे, हे काहीही माहीत नसल्यामुळे आता भूमी मात्र पूर्णपणे हे सगळं करत असते. आकाश तिला आता शिकवायला गिटार येतो. आकाश तिला सांगत असतो, भूमी, तुला तुझ्यासाठी खास कंपोजिशनच तयार केलं आहे मी, असं म्हणत आकाश तिला छानपैकी आता तयार करत असतो आणि तिच्यासाठी छानपैकी गाणं तयार करत असतो, कंपोजिशन तयार करत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता भूमी गाणं शिकत असते. आकाश आणि भूमी हे दोघंजणं त्यांचे रोमॅन्टिक क्षण आता एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला आता हे सगळं चालू असताना भूमी आपली प्रत्येक बकेट लिस्ट पूर्ण करण्याच्या दिशेने प्रयत्न करत असते. आकाश खूप प्रेमाने तिला आता हे सगळं शिकवत असतो आणि कसं करायचं, काय करायचं हे तिला सांगत असतो. पण तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आणि निलांबरी या दोघींनी केलेली कारस्थानं आता इकडे त्यांनाच भोगायला लागणार असतात. भूमी इकडे गिटार शिकत असल्यामुळे ती किचनमध्ये फिरकतच नाही. आकाशने तिला पूर्णपणे गिटारसाठी बिझी करून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे भूमी फक्त आणि फक्त आकाशच्यासाठी वेळ काढत गिटार वाजवणार असते. कारण तिला असं वाटत असतं की आपल्याकडे फार कमी वेळ आहे, जो काही वेळ आहे तो आपण आकाशसाठी घालवायचा, हे तिच्या मनाने निश्चित केलेलं असतं. मग त्यानंतर भूमी आता आकाशला सांगते, आकाश, खरंच खूपच छान तू हे सगळं केलंस, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या बॉयफ्रेंडपेक्षा तू सुंदर हे सगळं केलेलं आहेस. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी, तुझ्यासाठी मी काही करू शकतो. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमीसुद्धा खूप खुश होते आणि दोघंजणं त्यांचा आता जे काही गिटारचा टाईम आहे तो छानपैकी एन्जॉय करत असतात. आणि दोघंजणं एन्जॉय करत असताना भूमी सांगते, आकाश, खरंच खूपच सुंदर गिटार वाजवायला तू मला शिकवलंस आणि मलासुद्धा हे सगळं खूप खूप आवडलं. म्हणजे या सगळ्यामध्ये मला आता खूप छान वाटलेलं आहे, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात. बरं, आता भूमीची ही इच्छा पूर्ण होते, पण त्याच वेळेला भूमीला लेबर पेन सुरू होतात किंवा काहीतरी कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात आणि 7व्या महिन्यातच भूमीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. 7व्या महिन्यात भूमीला हॉस्पिटलमध्ये नेल्यावरती मग मात्र डॉक्टरांना आकाश सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा माझी भूमी वाचली पाहिजे. डॉक्टर सांगतात, आम्ही आमच्या परीने योग्य तो प्रयत्न करणारच आहोत. मग डॉक्टर भूमीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. ज्यावेळेला डॉक्टर भूमीला आत नेतात त्यावेळेला आकाश सांगायला लागतो, डॉक्टर, काहीही करा, माझ्या भूमीला तुम्ही वाचवा. यावरती डॉक्टर म्हणतात, आम्ही सिझेरियन करतोय, या सगळ्यामध्ये आता बाळाला तर आम्ही वाचवतोय पण भूमी, असं म्हणत डॉक्टर पूर्णपणे गडबडतात. पण तोचपर्यंत भूमीची बकेट लिस्टमधली तिसरी विश इकडे आता मानसीकडे येते आणि ती आजीला दाखवते. आजीला दाखवल्यावरती आजीला धक्का बसतो. आता इकडे आकाश सांगायला लागतो, काहीही झालं तरी भूमीची ही तिसरी विश मी पूर्ण करणार. आता ह्या तिसरी विश नक्की काय असते आणि या तिसऱ्या विशमुळेच भूमीचा जीव कसा काय वाचतो आणि या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश कायमचे एकत्र बाळासोबत कसे राहतात हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.